तुम्ही एकदा ऐका.
Mobile number hello
hello hello हा
शिरसाट आहेत ना?
हो.
झाला का आराम?
आराम?
हो.
नाही.
मग?
कोण बोलता आपण?
आगाव मॅडम बोलते मी कलेक्टर ऑफिस बीडवरून.
बोला ना मग.
किती वेळात येतात मला भेटायला?
तुम्हाला भेटायला मी?
हा तुम्हीच.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे?
हं.
या नाही तर सांगते कशामुळे तर.
हं.
हो.
बर.
बरं काय बरं.
तुम्ही धमकी देता का मला?
धमकी नाही देत.
आणि कशासाठी? आणि कशासाठी?
हा कशासाठी सांगते ना तुला तू इथं ये बायला तू.
हा. काय काय काय?
इथं यायचं इथं ऑफिसला.
एकेरी भाषेत बोलायचं नाही.
एकेरी भाषेत नाही ऑफिसला यायचं.
म्हणलं ना मी आणि तुम्ही कोण मला म्हणणार या म्हणून?
किती वेळात किती वेळात येणार तू?
तुम्ही तुम्ही मला तुम्ही मला म्हणणार कोण तुम्ही?
ऑफिसला किती वेळात येणार ते सांग.
तुम्ही म्हणणार कोण मला?
तू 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 तुलाच म्हणते तूच म्हणते हा.
पण तुम्ही मला कसं काय म्हणता?
तुला मी तूच म्हणणार.
तुम्ही कसं काय म्हणता मला?
तू माझा कुणी नातेवाईक नाहीयेस. तुला आवाजावा बोलायला मी.
नाही पण तुम्ही एकेरी भाषेत मला बोलता कसं काय?
हा तूच आहेस हा.
कशामुळं?
तुझी एवढी प्रवृत्ती नीच आहे ही मला माहीत झाली म्हणून तुला तू म्हणते मी.
अच्छा. बर.
हा अच्छा नाही तुझी दाखवते अच्छा आता तू ये तू लवकर इकडं.
बर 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 बर.
हम्म.
चालेल चालेल चालेल. भेटू आपण.
चालेल?
आपण कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला भेटू आपण. हं?
ते ते कलेक्टर साहेबाला लावताना बोलताना तू बातमी नाही लावलेली कलेक्टर साहेबाला भेटूनच.
हं. त्यांच्या कॅबिनला आपण भेटू आता. त्यांच्या कॅबिनला भेटू आपण आता.
तू लवकर ये तू आत्ता ये तू.
अहो तुम्ही कोण आहेत?
किती वेळात येतो?
मालक आहेत का माझे तुम्ही? सांगा ना तुमच्यासाठी मी येऊ मग तुम्ही मला सांगता ना मी येऊ तुमच्याकडं.
तू किती वेळात येतो? का तुला मला बोलून घ्यावं लागन?
बोलून घ्या ना.
बरं ठीक आहे.
हा बोलून घ्या मला.
अच्छा तुला चॅलेंज मी तुला सहा वाजता बोलवते. चॅलेंज लावून.
हो हो चालेल चालेल चालेल. येस येस हो.
चॅलेंज लावून तू सहा वाजता येत असतो स्वतः.
हो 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 okay okay okay. Yes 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 हो हो.
तर अशा प्रकारची ही ऑडिओ क्लिप होती. मागच्या दहा ते पंधरा दिवसांपासून आम्ही जे काही ऐकतोय बीडबद्दल ते काही कमी होतं का? ते आता नव्यानं आलंय. अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी इथल्या नेते मंडळींनी सुधारलं पाहिजे. बीडचं नाव खराब होता कामा नये. संतोष देशमुखांच्या खून प्रकरणानंतर बीड अत्यंत मलिन झालेलं आहे. हे क्लीन करा अन्यथा येणाऱ्या काळामध्ये श्वास घुटमरून जाईल.